हाय गाईस, तर आज आपण बनवणार आहे झटपट होणारी बटाटा भाजी. तेल घेतलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण जिरा कढीपत्त्याची फोडणी घालूया. नंतर त्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. लहान मुलांना अगदी सरळ आणि सोपी रेसिपी बटाटा भाजी तुम्ही ट्राय करू शकता. कांदा परतून झालेला आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो आणि हिरवी मिरची घातलेली आहे, ते पण परतून घ्यायचं आहे. परतून झाले की त्यामध्ये आपण मीठ, हळद घालूया. सर्व एकत्र करून घेऊ. बारीक कापलेले बटाटे घ्यायचे आहेत. सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. नंतर त्यामध्ये आपण बटाटे शिजण्यासाठी थोडे पाणी घालूया. अधूनमधून चमचा फिरवत राहायचा आहे, बटाटे शिजली का नाही ते पाहायला. तर तयार आहे आपली झटपट होणारी बटाटा रेसिपी.